आता आम्ही नाश्ता करतो, या नाश्ता करायला. हाय हॅलो राम राम मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. सकाळ आहे आणि सगळ्यांचे म्हणजे सर्व भारतीयांचे चेहरे असे खुललेले, मन प्रसन्न असे आहेत, कारण आपण टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकलेला आहे आणि खूप आनंददायी क्षण होता तो जेव्हा आपण जिंकलो आणि टीम इंडियाचं खूप सारं कौतुक, कॉंग्रॅच्युलेशन्स टू टीम इंडिया. आणि खरंच आपल्या सर्व भारतीयांनाही शुभेच्छा, कारण क्रिकेट म्हटलं की आपल्यासाठी एक इमोशन आहे आणि सगळ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी होतं काल जेव्हा आपण वर्ल्ड कप जिंकलो तेव्हा, कारण सगळ्या आतुरतेने असं वाट बघत होते, कारण मेहनतही तितकीच आपल्या टीम इंडियाने घेतली होती आणि त्या मेहनतीचं फळ आपल्या टीम इंडियाला शेवटी मिळालं आणि आपण वर्ल्ड कप जिंकलो. तर खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी दुबईमधून बोलते आहे याचासुद्धा गर्व आहे, कारण इथे दुबईमध्ये सुद्धा इतकं सारं मोठं सेलिब्रेशन केलं या लोकांनी, म्हणजे आपल्या भारतीयांनी, आणि दुबई गव्हर्नमेंटने सुद्धा फुल परमिशन दिली होती. अगदी फायरवर्क्स झाले, सगळे नाचायला लागले फ्लॅग घेऊन, आणि ते बघून इतकं म्हणजे प्राऊड फील होत होतं की परदेशात सुद्धा जेव्हा भारतीय लोक असा काहीतरी युनिक होतं ना तेव्हा खूप मन अभिमानानं भरून येतं. तर हा तो क्षण होता आणि आज रविवारचा पूर्ण दिवस मला वाटतं असा प्रसन्न जाणार आहे. वाटल्यानंतर सगळ्यांचे फोन, स्टेटस आणि ते बघता तर वाटलंच की चला आज पूर्ण दिवस खूप खुश जाणार आहे. पण खरंच खूप खूप अगदी मॅच इंटरेस्टिंग होती. शेवटी शेवटी असा जीव तोंडाला आला होता असं झालं होतं. तर तुम्हाला कसा एक्सपिरियन्स होता तो सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा हा रुटीन ब्लॉग आहे, तर सकाळचं माझं सगळं आवरून झालेलं आहे.
आज घरात.
असा प्लॅन केलेला आहे की टीम इंडिया जिंकलेली आहे म्हणून आम्ही मंदिरला जायचं प्लॅन केलेलं आहे. तर दुबईमधलं हिंदू टेम्पल कसं असणार आहे आणि तिथला सगळा परिसर कसा असणार आहे हे हेही तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर घावणं बनवण्याचा पहिलं काढतीये, मग छोटं करतीये, बघू आता कशी उचलतात.
हो.
आणि घावणं गरमागरम घावणे.
तर हा आहे सकाळचा संडेचा आमचा मेनू. ऑलमोस्ट झालंय सगळं आवरून. आता आम्ही नाश्ता करतो, या नाश्ता करायला. तर मंडळी, आम्ही मंदिराला जाण्यासाठी रेडी झालेलो आहोत. तर मागच्या वेळेला मी अबुधाबी येथील हिंदू मंदिर याचा ब्लॉग केला होता, पण आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे दुबईच्या हिंदू मंदिरला. तर दुबईचं हिंदू मंदिर कसं आहे आणि तिथे कसा परिसर आहे, हिंदू लोक तिथे येतात, आपले भारतीय लोक किती प्रमाणात तिथे येतात. तर त्या हिंदू मंदिराच्या आवारात चर्च देखील आहे, गुरुद्वारा आहे. तर हे सुद्धा मी तुम्हाला थोडक्यात दाखवेनच तिथे. पण खास आज फक्त आपण मॅच जिंकलो या खुशीसाठी आपण तिथे जातो आहोत. तर चला स्टेट येऊन, आणि आता मी आहे मेन हायवेला दुबईच्या, तर तेही तुम्हाला दाखवतेच. मंडळी, हे आहे दुबईचं ग्लोबल विलेज. हे आता सध्या बंद आहे कारण उन्हाळा चालू झालेला आहे. इकडे खूप जास्त उन्हाळा आहे, फिफ्टी क्रॉस टेम्परेचर होतंय मंडळी, खूप जास्त तापमान आहे. जरी दुबई ही इस्लामिक कंट्री असली तरी इथे कोणत्याही धर्माला कुठलीही बंधनकारक अशी गोष्ट नाही आहे. कुठलाही धर्म असला तरी त्यांनी सर्व धर्म समभाव ठेवलेला आहे. तर इथून तुम्ही बघू शकता हे सर्व चर्चेस आहेत, जवळजवळ चार ते पाच चर्चेस आहेत तिथे. संडेला खूप गर्दी असते आणि आम्ही आज संडेलाच गेल्यामुळे खूप जास्त गर्दी होती तिथे. तुम्ही बघू शकता किती गाड्या तिथे पार्किंग केलेल्या आहेत. तर आमचं जे हिंदू टेम्पल आहे थोडं इथेच समोर आहे. तर हे एक चर्च आहे, इथे एक चर्च आहे, हे एक चर्च आहे, हे गुरुद्वारा आहे आणि त्याच्या मागे तुम्ही बघू शकता ते हिंदू टेम्पल आहे. हे मोठं गुरुद्वारा आहे. इथे जवळपास सकाळ, दुपार, संध्याकाळ म्हणजे दिवसभर लंगर म्हणजेच महाप्रसाद सतत चालू असतो.
आत प्रवेश करताच खूप शांत वाटतं.
तर इथे मंदिराला असा मोठा त्यांनी हॉल केलेला आहे, ज्या हॉलमध्ये सगळे देवदेवता त्यांनी मूर्ती स्थापना केलेली आहे. आतमध्ये व्हिडिओग्राफी, फोटोग्राफी पूर्णपणे बंद आहे, त्याच्यामुळे आतमधलं रेकॉर्डिंग करता आलं नाही. पण तरीसुद्धा तुमच्यासाठी एक छोटीशी बाहेरूनच क्लिप रेकॉर्ड केलेली आहे. तर गणपती बाप्पा, शंकर पार्वती, तसेच राम, सीता, लक्ष्मण, हनुमानजी, शिर्डी साईबाबा या सर्वांची तिथे मूर्ती स्थापना आहे. तर असा हा पूर्ण मोठा हॉल आहे आणि त्या हॉलमध्ये प्रत्येक देवदेवतांची मूर्ती आहे. तर इथून हा मोठा पॅसेज आहे, जिथे खाली लग्न समारंभासाठी किंवा आणखी शुभकार्यांसाठी हॉल आहे मंदिराचा. तर इथे तुम्ही बघू शकता, आम्ही जेव्हा मंदिराच्या खालच्या हॉलमध्ये गेलो होतो तर तिथे पूजा चालू होती आणि तुम्ही ऐकू शकता किती प्रसन्न वाटतंय. भारताच्या बाहेर विदेशात असं काहीतरी बघणं याला नशीबवानच म्हणावं लागेल, नाही का?
गणानां त्वा गणपतिं हवामहे, कविं कवीनामुपमश्रवस्तमम्, ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्। ॐ।
तर आपल्या हिंदू टेम्पललाच लागून आहे गुरुद्वारा. तर इथे अगदी दुबईमध्ये सुद्धा तिन्ही टाईम सकाळ, दुपार, संध्याकाळ फ्रीमध्ये महाप्रसाद मिळतो. त्यालाच त्यांच्या लँग्वेजमध्ये लंगर असं म्हटलं जातं. तर ज्यांच्या नशिबात लंगर असतं म्हणजे तो महाप्रसाद असतो, तो खूप नशिबान असतो असं म्हणतात. तर ज्याच्या ज्याच्या परीने जो कोणी दूध किंवा पिठं असू देत कोणतीही, गव्हाचं, मैदा, ज्वारीचं, साखर असू देत, तर असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण थोडाफार तिथे हात लावू शकतो. तर असं गुरुद्वारामध्ये असं हे त्यांनी ओढणी किंवा स्कार्फ देतात, ते डोक्याला बांधून घ्यायचं. आणि हा आहे गुरुद्वारा दरबार किंवा गुरु नानक दरबार. आणि संडे असल्यामुळे खूप त्यांची प्रार्थना होती.
ਕੀ ਸਾਨੂੰ ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਸਮਝਾਉਂਦੇ ਹਨ। ਰਾਗ ਜੈਤਸਰੀ ਦੇ ਅੰਦਰ ਪੰਚਮ ਗੁਰਦੇਵ ਧੰਨ ਧੰਨ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ ਜੀ।
तर आपल्या भारतात अमृतसरमध्ये गोल्डन टेम्पल खूप फेमस आहे, तर त्याची एक छटा त्यांनी इथे ठेवलेली आहे. तर इथे सर्वांना प्रसाद देत आहेत. तुम्ही बसून तिथे प्रसाद खाऊ शकता. आणि त्याच्यानंतर खाली महाप्रसाद म्हणजेच लंगरची व्यवस्था केलेली आहे. तर तिथे व्हिडिओग्राफी पूर्णपणे बंद आहे, अलाउड नाही आहे रेकॉर्डिंग करण्यासाठी. तर कितीही पोटभर तुम्ही जेवण तिथे करू शकता. तर आम्ही थोडं थोडं तिथं खाल्लं आणि सातच्या सुमारास हा तिथला व्ह्यू आहे बाहेरून. तर रविवारचा दिवस काही माझा असा गेला, तर तुमचा दिवस कसा गेला आणि माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? जर व्लॉग आवडला असेल तर please like, comment, share and subscribe करायला विसरू नका. स्टे ट्यून्ड, भेटूयात परत पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.